नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार या संदर्भाने अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत. तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेणार आहोत. तसेच महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालकांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, तर असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये काउन्सिलिंग कशा प्रकारे जॉईन करू शकतात, Balaji Educare मार्फत विद्यार्थ्यांना कोणकोणत्या सेवा दिल्या जातील, ही देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला काळजीपूर्वक पाहत राहा, तसेच महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना सर्वात मोठा प्रश्न जो आता पडलेला आहे तो प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार? जो काही आता मध्य प्रदेश हायकोर्टने निर्णय दिला होता की सेवन्टी फाईव्ह विद्यार्थ्यांची परत रिनीट घेण्यात यावी, हा निर्णय आता स्थगित करण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच आता महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याचे संकेत येत आहेत व साधारण पंधरा जुलैपर्यंत महाराष्ट्रातील सर्वच कोर्सेसची मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होऊ शकते. जर तुम्हाला एम बी बी एस करायचं असेल, B D S, B M S, B H M S, B U M S, physiotherapy आणि नर्सिंग या सर्व कोर्सेसची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती पंधरा जुलैपर्यंत सुरू होईल. महाराष्ट्रामध्ये जे काही बी फार्मसी व डी फार्मसी याची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याचे नोटिफिकेशन आजच मिळालेले आहे व आता लवकरच M B B S, B D S तसेच B M S, B H M S व फिजिओथेरपी या प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने देखील पंधरा जुलैच्या अगोदर आपल्याला नोटिफिकेशन मिळेल व पंधरा जुलैपासून महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. या संदर्भाने ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुमचा प्रवेश मिळेपर्यंत आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत. आता आपण Balaji Educare मार्फत महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना दिल्या जाणाऱ्या सेवांसंदर्भाने माहिती घेणार आहोत.
तर विद्यार्थी मित्रांनो, मागील पाच वर्षापासून आपण विद्यार्थ्यांचे M B B S, B D S तसेच B M S, B H M S, physiotherapy आणि नर्सिंग या कोर्सेसमध्ये प्रवेश करून देत आलेलो आहोत. विद्यार्थ्याचे गुण, ऑल इंडिया रँक, जो काही महाराष्ट्रामध्ये येणारा एस एम एल आहे त्यानुसार विद्यार्थ्याचं चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये कशाप्रकारे ॲडमिशन मिळेल, काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कोणकोणते प्लॅन केले पाहिजेत, या संदर्भाने विद्यार्थी आणि पालकांना योग्य वेळी योग्य ते मार्गदर्शन दिलं जातं, जेणेकरून विद्यार्थ्याला चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल, ज्या ठिकाणी पेशंट फ्लो व्यवस्थित आहे, लेक्चर्स व्यवस्थित होतात, कॉलेज सिटीमध्ये आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला त्या ठिकाणी राहण्यासाठी व अभ्यासासाठी कोणतीही अडचण येणार नाही. अशा कॉलेजेसमध्ये आम्ही विद्यार्थ्यांचे खात्रीशीर प्रवेश करून देत आहोत. Balaji Educare मार्फत विद्यार्थ्याच्या नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत पूर्ण प्रोसेस वैयक्तिकरित्या आमच्या एक्सपर्ट्सद्वारे पार पाडून दिली जाते. विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन करणं, online cap round fill up करणं, विद्यार्थ्याच्या मार्कनुसार कॉलेजेसचा प्रेफरन्स तयार करून देणं, ही सर्व प्रोसेस आम्ही करून देत असतो. यामध्ये विद्यार्थी आणि पालकांना कोणत्याही प्रकारची धावपळ करण्याची गरज राहणार नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्या नोंदणीपासून प्रवेशापर्यंत संपूर्ण प्रोसेस Balaji Educare मार्फत पार पाडून दिली जाईल. तुम्हाला प्रवेश मिळाल्यानंतर फक्त कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी जावं लागेल, एवढंच काम विद्यार्थी आणि पालकांकडे असेल. यापूर्वीच्या ज्या काही प्रोसेसेस आहेत, नोंदणी करणं, ऑप्शन फॉर्म फिलअप करणं, तुमच्या मार्कनुसार कॉलेजेसचे प्रेफरन्स निवडणं, ह्या सर्व प्रोसेस आम्ही वैयक्तिकरित्या विद्यार्थी आणि पालकांना करून देणार आहोत. आता अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की या सर्व सेवा कशाप्रकारे घ्यायच्या व Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंग कशाप्रकारे जॉईन करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन पेड काउन्सिलिंगसाठी हा जो तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे यावर तुम्ही पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा व विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करा. त्या ठिकाणी तुम्हाला Balaji Educare इन्स्टिट्यूटची पेड काउन्सिलिंगची सर्व माहिती शेअर केली जाईल व पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला आपल्या व्ही आय पी ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भात ट्वेंटी फोर इंटू सेवन सर्व अपडेट्स मिळत राहतील.
प्लस तुमचे जे काही रजिस्ट्रेशन आहेत व इतर जी काही प्रोसेस आहे, मी सांगितल्याप्रमाणे ती सर्व प्रोसेस वैयक्तिकरित्या आमच्याद्वारे तुम्हाला पार पाडून दिली जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना या सर्व सेवा घ्यायच्या आहेत, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सर्व माहिती शेअर केली जाईल. गरजू विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या, कारण एकदा जर मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू झाली तर त्यानंतर आपले रजिस्ट्रेशन बंद होत असतात. कारण जे काही विद्यार्थी आपल्याकडे एनरोल केलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांना आपण आपला पूर्ण वेळ देत असतो. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घ्या. या संदर्भाने जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्टली माझ्यासोबत कॉलवर चर्चा करू शकता. कॉलवर माहिती घेण्यासाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करा. या ठिकाणी वैयक्तिक माझ्याद्वारे कॉल रिसीव्ह करून तुम्हाला सर्व माहिती सविस्तररित्या दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.